नगर जिल्ह्यात देखील भविष्यात मोठा राजकीय डाव.
नाही, म्हणतो का राजकीय ही प्रक्रिया निरंतर चालू असते. तर त्यातून स्वाभाविकपणे आता तो निर्णय पक्ष श्रेष्ठी घेतात, प्रवेश कोणाला द्यायचा काय द्यायचा नाही. काही लोक काही लोकांनी भाजपमध्ये यायची भूमिका घेतली आणि काही लोक काँग्रेसमध्ये राहून रात्री भाजपच्या नेत्याचे पाय धरतात. हा फरक फक्त आहे याच्यामध्ये, आपल्या जिल्ह्यातल्या पुरतं बोलतो.
म्हणजे balasaheb thorat भाजपमध्ये राहून काँग्रेससाठी काम करतील की काँग्रेसमध्ये राहून भाजपचं काम करतील?
<laughs> तेव्हा महाराष्ट्र मला ओळखतो, त्यांना ओळखतो. ज्यांनी स- आतापर्यंतच्या पाच पंचवीस वर्षामध्ये सात वेळा पक्ष बदलले, इकडून तिकडे जी सत्ता येईल तिथं जायचं आणि मंत्रिपद घ्यायचं, पुन्हा उडी मारायची आणि मंत्रिपद घ्यायचे. त्यांनी माझ्यावर काहीही टीका केली तरी ती जनतेला खरी वाटणार आहे का? कारण म- हे तर फक्त आता मी ही गोष्ट आमच्या शिबिरामध्ये सांगितली का एक कुटुंब किती वेळा पक्ष बदलू शकतं आणि सत्ता घेऊ शकतं, हे सांगितल्यानंतर थोडं रागाच्या भावनेने ते काही बोलले असतील.